Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मोहपूर भर पावसात केला ॲडव्होकेट नैतिक नाईक यांचा सत्कार. गेल्या 6 महिन्यांपासून राजगड प्राथमिक आरोग्य केंद्राच्या अंतर्गत येणाऱ्या मोहपूर उपकेंद्रात डॉक्टर उपलब्ध नसल्याने गावातील नागरिकांना वैद्यकीय सेवेअभावी अडचणींचा सामना करावा लागत होता. या गंभीर समस्येची दखल घेत ॲडव्होकेट नैतिक नाईक यांनी सतत पाठपुरावा करून मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नांदेड यांना भेट देत निवेदन सादर केले होते. त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे प्रशासनाने त्वरित निर्णय घेत डॉक्टरांची नियुक्ती केली असून या सकारात्मक बदलामुळे मोहपूर ग्रामस्थात समाधान व आनंदाचे वातावरण पसरल्याने ग्रामस्थांनी भर पावसात फटाके फोडत ॲडव्होकेट नैतिक नाईक यांचे भव्य सत्कार केला. या ठिकाणी नैतिक नाईक यांचे भाषणही झाले. या प्रसंगी ॲडव्होकेट नाईक म्हणाले, आपल्या प्रेमळ स्वागतामुळे माझे मनोबल वाढले असून भविष्यात अधिक जोमाने समाजसेवा करण्याची प्रेरणा मिळाली आहे. तसेच गावातील विजेच्या समस्येवरही लवकर तोडगा निघणार असल्याचेही यावेळी सांगितले. माननीय आमदार भीमरावजी केराम साहेबांच्या प्रयत्नांनी मोहपूरची विजेची समस्या लवकरच सुटेल, असे आश्वासन यावेळी देण्यात आले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी भारत राठोड, किनवट, नांदेड.
कुलूप पण लावला होता त्या उपकेंद्राला. तर ह्या अशा भरपूर काही गोष्टी झाल्या, त्यामध्ये आपलं काम झालं आणि आपल्याला इथं डॉक्टरसुद्धा मिळाले. आणि तेच डॉक्टर मिळाल्यामुळेच तुम्ही मला इथं बोलवलात, कारण की तुम्हाला वाटतं तुमचं काम झालं, पण तसं नाही. कोणत्याही गावामध्ये जर काम करायचं असेल तर तेथील स्थानिक लोकांचा सहभाग अत्यंत महत्त्वाचा असतो व तो सहभाग तुम्ही नोंदवला आणि तुमचं मला म्हणणं होतं म्हणूनच मी हे काम केलं, नाहीतर ते काम होणार नव्हतं. अजून तुमचे स्थानिक जे प्रश्न आहे, विजेचा खूप मोठा प्रश्न आहे. बहुतेक आपला किनवट तालुक्यामध्ये गाव असून सुद्धा माहूर तालुक्यातून आपल्याला वीज भेटते व आपले लोकप्रिय आमदार भीमरावजी केराम साहेबांच्या प्रयत्नाने लवकरच तो पण आपला मुद्दा हा निकाली लागणार आहे लवकरच. त्यासाठी पण आपल्याला विजेवर लवकरच खूप मोठी बातमी भेटेल असं मला वाटते, कारण की मी कालच साहेबांना बोललो त्या विषयावर. अत्यंत मला खूप चांगलं वाटतंय तुम्ही माझा सत्कार करत आहात. या सत्कारामुळे माझी जबाबदारी आज वाढली असं मी समजतो आणि भविष्यात अजून तुमचं काम अजून प्रभावीपणे मांडण्याचा मी प्रयत्न करेल. व आज तुम्हाला एक ग्वाही देतो की तुमचा जिथपर्यंत विजेचा प्रश्न हा पूर्ण ते सॉल्व्ह होत नाही, सुटत नाही, तिथपर्यंत मी तुमच्यासाठी नेहमी झटत राहणार आणि तुमचा तो प्रॉब्लेम सॉल्व्हच करून देणार. धन्यवाद.
करू परत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.